महाराष्ट्रामध्ये नुकताच झालेल्या मतदान आणि निकालाच्या नंतर एकूणच महाराष्ट्रातली सगळीच एकूण निवडणूक आयोगाची व्यवस्था ही निकालात निघाली की काय अशा प्रकारचा क्वेश्चन मार्क किंवा तसा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि म्हणूनच या सगळ्याच्या विरोधामध्ये आमचे पुणे शहर, पिंपरी चिंचवड आणि पुणे जिल्ह्यातले महाविकास आघाडीचे सगळेच उमेदवार आम्ही आज दिल्लीमध्ये जात आहोत. उद्या सगळे आदरणीय पवार साहेबांच्या बरोबर आम्ही अभिषेकजी मनु सिंघवी या ज्येष्ठ विधिज्ञांची भेट घेणार आहोत. त्यांनी एकूणच निवडणूक आयोगाच्या विरोधात प्रचंड लढा दिलेला आहे. आम्ही आमच्या मतदारसंघात ईव्हीएम असेल, व्हीव्हीपॅट असेल, याच्यामध्ये झालेलं टॅम्परिंग, त्याचबरोबर या सगळ्या प्रोसेसमध्ये मतदार याद्यांमध्ये झालेला घोळ, मतदानाची वाढलेली टक्केवारी, या सगळ्या गोष्टी घेऊन उद्या निवडणूक आयोगासमोर जाणार आहोत. त्याचबरोबर सुप्रीम कोर्टामध्ये उद्या किंवा परवा आमची याचिका दाखल होईल. या संदर्भामध्ये आदरणीय पवार साहेब आम्हाला मार्गदर्शन करतायत. या सगळ्या माध्यमातून आमचे जे पैसे भरून घेतले त्या पैशातून आम्हाला पुन्हा एकदा मशीन झिरो करून दाखवतात. ह्या सगळ्याच गोष्टी सुप्रीम कोर्टाचा अवमान करणाऱ्या आहेत, त्याचबरोबर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा अवमान करणारे आहेत. आणि म्हणून आम्ही उद्या सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेत आहोत, याचिका दाखल करत आहोत. माझी आजही या सगळ्या परिस्थितीमध्ये भारतीय न्यायव्यवस्थेवरची विश्वास असणारी जी काही धारणा आहे ती आजही कायम आहे. मला खात्री आहे की निवडणूक आयोगाने किती जरी फसवाफसवी केली तरी या देशातलं सर्वोच्च न्यायालय हे आमच्या बाजूने नक्की निकाल देईल.